आंदोलनाच्या मागण्या मान्य न झाल्यास पाणी पिणार नाही अशी भूमिका बच्चू कडू यांनी घेतली आहे. बच्चू कडूंसोबत उपोषणाला बसलेल्या 10 उपोषणकर्त्यांनी सुद्धा हीच भूमिका घेतली आहे. बच्चू कडू यांच्या समर्थनासाठी 60 कार्यकर्ते उपोषणामध्ये सहभागी झालेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय, बच्चू कडू यांचं उपोषण सुरू आहे आणि यामध्ये हे 60 कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत आणि या सर्व कार्यकर्त्यांनी जोपर्यंत बच्चू कडू यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत पाणीही पिणार नाही अशी भूमिका घेतली आहे. अमरावतीमध्ये बच्चू कडू यांचं हे उपोषण सुरू आहे आणि उपोषणाला बसलेल्या 10 उपोषणकर्त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. एकूण 60 कार्यकर्ते या उपोषणामध्ये सहभागी झालेत. जोपर्यंत शेतकऱ्यांसंदर्भात बच्चू कडू यांच्या मागण्या आहेत त्या मान्य होत नाहीत तोपर्यंत पाणीही पिणार नाही अशी भूमिका या सर्व Prahar च्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे.
4 दिवस झाले शेतकऱ्यांच्या आणि दिव्यांगाच्या मुद्द्यावरती सन्माननीय बच्चूभाऊ कडू अन्नत्याग आंदोलन करतायत.
साहेब
आम्ही त्यांच्यासोबतही अन्नत्याग आंदोलन करताय. आतापर्यंत आम्ही अन्न ग्रहण नाही केलं, परंतु पाणी घेत होतो. परंतु गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आणि दिव्यांगाच्या बाबतीमध्ये अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे. बच्चूभाऊंच्या जे काही मागण्या आहेत त्या अत्यंत रास्त आहेत. त्या मागण्या जर उद्यापर्यंत पूर्ण नाही झाल्या तर मग आम्ही आतापर्यंत पाणी घेत होतो, परंतु उद्यानंतर आम्ही 10 जण पाणी देखील घेणार नाहीत, पाणी त्याग आंदोलन करतोय.
इथं भेट झाली तिथे कृपया चला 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 सुजित
यामध्ये मी स्वतः शिवलिंग बोधने, गणेश निंबाळकर, दीपक अशा आम्ही 10 जण आहोत जे उद्यापासून पाणी सुद्धा त्याग करणार आहोत.
चला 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 कृपया निघा कॅमेरेवाले. हो नटराज.